नमस्कार प्रेक्षक हो, मी गणेश पळसकर. आपण पाहत आहात एकता न्यूज. आजची मोठी बातमी, डोणगाव तिसऱ्यांदा पुराच्या संकटात सापडले आहे. नागपूर मुंबई नदीला आलेल्या प्रचंड पुरामुळे गावात वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. गावातील रस्ते पाण्याखाली गेले आहेत. शेतकऱ्यांचे हजारो रुपयांचे पीक उद्ध्वस्त झाले आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की सततच्या पावसामुळे शेतीतील कापूस, सोयाबीन आणि भाताचे मोठे नुकसान झाले आहे. गावकऱ्यांना सुरक्षित स्थळी हलविण्यात येत असून प्रशासन सतर्क झाले आहे. ही डोणगावकरांसाठी सलग तिसरी वेळ आहे की पुराच्या संकटाचा सामना करावा लागत आहे. लोकांमध्ये भीतीचे वातावरण असून मुलाबाळांना घेऊन अनेक कुटुंबे सुरक्षित स्थळी स्थलांतर करत आहेत. प्रशासनाकडून मदतकार्य सुरू असले तरी गावकऱ्यांचा प्रश्न आहे, अखेरीस आम्ही शेतकरी किती वेळा अशा संकटाला सामोरे जाणार? डोणगावच्या लोकांचे भवितव्य पाण्यावर तरंगत असतानाच शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागते आहे. या पुरावर नियंत्रण कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. रिपोर्टर गणेश पळसकर, एकता न्यूजसाठी डोणगाव.
वारंवार पूर येत आहे, नदीकाठचे शेत खरडून गेलेलं आहे. त्यामध्ये आपलंही सुद्धा शेत होतं, याआधी सुद्धा खरडून गेलेलं आहे. कसं कसं नुकसान झालं, काय सांगताल?
शेती, नदीकाठच्या शेत्या ह्या खरडून जाऊन त्यात मातीही राहिली नाही. या नदीला खोलीकरण व रुंदीकरणाची खूप आवश्यकता आहे.